हाय फ्रेंड्स, तर एक्सरसाइज करताय ना आणि एक्सरसाइज सोबत तुम्हाला डाएट सुद्धा करायचा आहे. डाएट म्हणजे काय, तुम्हाला जे तुमचं घरगुतीच तुम्ही जे जेवण जेवताय तेच तुम्हाला व्यवस्थित टायमिंग टायमिंगमध्ये जेवायचं आहे. सगळ्यात जास्त पाणी प्यायचं आहे, पाण्यावरती फोकस करा. जेवणामध्ये सॅलड, काकडी, गाजर, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी ठेवायच्या आहेत. सगळ्यात जास्त तीन लिटरपेक्षा जास्त तुम्हाला पाणी प्यायचंच आहे. जर तुमचं वजन साठ, सत्तर, ऐंशी किलोच्या वरती असेल तर सगळ्यात जास्त पाणी प्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला साखर, मैदा, बाहेरचे जे काही ऑइली पदार्थ आहेत, पॅकेटचे फूड्स आहेत, चिप्स वगैरे हे सगळं तुम्हाला खायचं नाहीये. वेट लॉसमध्ये आहात त्यावेळेला तुम्हाला पूर्ण तुमच्या तोंडावरती कंट्रोल करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या ना तर तुमचं वजन कमी होण्याला तुम्हाला कोणीही थांबू शकत नाही. आणि त्यासोबत तुम्हाला शरीराची थोडी थोडी हालचाल करत राहणे गरजेचं आहे. फक्त वजन कमी करायचंय म्हणून एक्सरसाइज करू नका. स्वतःला व्यवस्थित फिट ठेवण्यासाठी जे कपडे तुम्ही वर्षानुवर्ष कपाटामध्ये ठेवलेले आहेत ते तुम्हाला व्यवस्थित फिट येण्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घेणं हे गरजेचं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित फिट ठेवायचं आहे, निरोगी राहायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी नक्की करा. तर आज आपण इथे सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. या सगळ्या एक्सरसाइज करून ना तुम्ही तुमच्या पूर्ण बॉडीवरची चरबी कमी करू शकता, पूर्ण शरीराचा फॅट कमी करू शकता. नवीनच असाल तर काउंटिंग कमी ठेवा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, घाई करायला जाऊ नका. आपल्या शरीराला त्रास देऊन आपल्याला कोणतीही एक्सरसाइज करायची नाहीये. जेवढं तुम्हाला तुमचं शरीर साथ देत आहे सुरुवातीला तेवढंच तुम्हाला एक्सरसाइज करायचं आहे. अगदीच नवीनच आहात तर दहा दहाचं काउंटिंग ठेवा, दुसऱ्या दिवशी पंधरा करा किंवा बारा करा, त्यानंतर तिसऱ्या दिवशी पंधरा करा, त्याच्यानंतर चार पाच दिवस झाले की वीस वरती या. ज्या वेळेला तुम्ही दररोज कराल ना त्यावेळेला तुमच्या बॉडीला सवय होणार आहे. सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित करू शकता. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. एक्सरसाइज अगोदर इथे वॉर्मअप करून घ्या पाच मिनिटं. माझ्या चॅनलवरती मी खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. कारण इथे पुन्हा तुम्हाला मी वॉर्मअपच्या सगळ्या एक्सरसाइज दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होतो. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित नीट पाहत नाही, स्किप करता, जेणेकरून तुम्हाला असं केलात ना तर व्यवस्थित एक्सरसाइज समजणार नाही, कुठे श्वास घ्यायचा आहे, कुठे सोडायचा आहे. याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे. तुम्हाला इथे काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे आणि तुम्हाला दोन्ही हात वरती आणि इथे तुम्हाला पाय तुमचा उजवा पाय क्रॉस वरती उचलायचा आहे आणि हात आपल्याला खाली. इथे आपण श्वास घेतला, श्वास सोडला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं. Two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two वन. असं तुम्हाला याचे दोन सेट मारायचे आहेत, अजून वीस वीस वेळा काउंट करून तीन सेट. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात इथे तुम्हाला इंटरलॉक करायचे आहेत. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा आणि तुम्हाला काय करायचंय, पाय तुमचा उजवा पाठीमागे घेऊन जायचंय, पुन्हा वर पुढे आणायचंय, त्यानंतर डावा पाय. आता हीच गोष्ट तुम्हाला थोडंसं जम्प करत करायची. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. नवीनच असाल तर जम्प करू नका, फक्त पाय साईडला पुढे असं करा, चालेल. याचे सुद्धा तीन सेट मारा. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज, इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत, हात पूर्ण वरती स्ट्रेच, दोन्ही पायांमध्ये तुम्हाला दोन फूट एवढा गॅप ठेवायचा आहे. श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली, पूर्ण हात खाली मांड्यांच्या खाली घेऊन जायचे. पुन्हा वरती येताना श्वास घेतला, असा कंटिन्यू. यामुळे ना तुमचं जे काही पोट पुढे झालेलं आहे, आलेलं आहे ना, खूप टाईट झालेलं आहे, ते नक्की कमी होणार आहे. ही एक्सरसाइज खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. तुमच्या एक्सरसाइजमध्ये ना ही एक्सरसाइज तुम्ही नक्की ऍड करा. असं तुम्हाला पूर्ण ट्वेंटी काउंट करायचं आहे. श्वास घ्यायचा, पुन्हा श्वास घेतला, वरती येताना श्वास घेत उठायचा आहे आणि तोंडावाटे श्वास बाहेर सोडून घ्यायचं, बाहेर सोडून द्यायचं. खूप छान एक्सरसाइज आहे. या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, वीस वेळा काउंट करून. एक सेट मारलात की टेन किंवा ट्वेंटी सेकंड बॉडी रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा सेट मारा अँड रिलॅक्स. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये तुम्हाला तीन फुटा एवढा थोडासा हलका तीन फुटा एवढा गॅप ठेवा, थोडेसे पाय तुम्हाला क्रॉस ठेवायचे आहेत. इथे थोडेसे नी बेंड करायचे आहे. सुरुवातीला एवढे झाले तरीही चालतील. इथे श्वास घेत हात वरती, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे वीस वेळा. यामुळे फ्रेंड्स ना तुमच्या पोटावरचा तर फॅट कमी होणारच आहे, पण तुमच्या हातावरची चरबी असेल किंवा तुमच्या मांड्यांवरची, पाठीमागे हिप्सवरची ती चरबी सुद्धा कमी होणार आहे. पूर्ण वीस वेळा काउंट करायचा आहे. श्वास घेत राहा, श्वास सोडत राहायचा आहे. यामुळे ना तुम्हाला जास्त थकल्यासारखं सुद्धा वाटणार नाही. तीन सेट मारा वीस वेळा काउंट करून. खूप छान एक्सरसाइज आहे ही फ्रेंड्स. तुमचे पाय सुद्धा चांगले फ्लेक्सिबल होणार आहेत. पूर्ण हे पाय ज्या तुमच्या मांड्या आहेत ना, त्याचे हे जे काही तुमची स्ट्रेचिंग आहे ना, ते पाय स्ट्रेच होत नाहीत, ते हळूहळू स्ट्रेच व्हायला लागणार आहेत. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला तीन सेट मारायचे. त्यानंतर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.